श्याम, देतोस का रे तळव्यावर पाय? पुण्याला गेल्यावर कशाला सांगेन? पण मी उठलो नाही. आईनं हे पाहिलं, रागावली. ती बाहेर आली. म्हणाली, श्यामला कशाला सांगतोस? तुझा तो कोण? मी देते तुझ्या पायावर पाय. आणि खरंच आई दादाचे पाय चेपू लागली. मला एकही शब्द बोलली नाही. शेवटी मीच शरमलो. आईला बाजूला करून दादाचे पाय चेपू लागलो. त्या रात्री जेवणानंतर आईनं दुर्वांच्या आजीला गाणं गाण्याचा आग्रह केला. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. ह्या गाण्याचा अर्थ ऐकून मी शरमलो. मी धावत दादापाशी गेलो. म्हणालो, दादा, माझं चुकलं, क्षमा कर. मी आजपासून तुला कशालाही नाही म्हणणार नाही. ही बंधूप्रेमाची शिकवण. ह्या आणि अशा अनेक कथा ऐकण्यासाठी Reading Club या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन कथा ऐका.